ज्यांना कोणाला कारल्याची भाजी खायला आवडत नसेल त्यांनासुद्धा अशा पद्धतीची जर तुम्ही कारल्याचीचटणी करचाल ना तर त्यांनासुद्धा कारल्याची भाजी अतिशय चवीने चवीचवीने खातील अशी ही कारल्याची भाजीची रेसिपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला कारल्याचीचटणी करून दाखवणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
लहान मुलंसुद्धा आवडीने खातील अशी ही कारल्याचीचटणी. तर इथे मी दोन कारले घेतले आहेत, बारीक चिरलेला एक मोठा कांदा घेतला आहे, एक चमचा सोलापुरी काळं तिखट घेतला आहे, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद घेतली आहे, दोन चमचे शेंगदाण्याचं कूट आणि एक टोमॅटो बारीक असा चिरून घेतला आहे. सोबतच थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. सुरुवातीला कारल्याचे वरचे काटेरी भाग जो असतो तो काढून घ्यायचा आहे आणि सर्व भाल भाग काढून काटेरी घेतल्यानंतर त्या आतील सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत. कारलं आपलं छान खिसणीने खिसून घ्यायचं आहे. खिसून घेतल्यानंतर कारलं त्याचं घट्ट असं पाणी पिळून घ्यायचं आहे. कारल्याचं पाणी पिळून घेतल्यानंतर जो काही त्याचा कडूपणा आहे तो निघून जाईल. कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे एवढे तेल घालून घेतले आहे आणि त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेतला आहे. कांदा थोडासा हलकासा ब्राऊन झाल्यानंतर आपण त्यामध्ये खिसून घेतलेलं पिळून घेतलेलं कारलं घालून घेणार आहोत. कारलं छान तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे आणि पाच मिनिटांसाठी कांदा आणि कारलं छान वाफवून घ्यायचं आहे. पाच मिनिटांनंतर कांदा आणि कारलं छान वाफलं आहे. तर इथे बघू शकता त्याचा थोडासा रंगही बदलला आहे. तर इथे बघू शकता अगदी मऊसूद असं कारलं आपलं शिजलं देखील आहे. तर मी तुम्हाला एक कारलं चाकूने कट करून दाखवते. तर इथे बघू शकता कारलं आपलं छान अतिशय छान शिजलं आहे. तर आपण यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो घालून घेणार आहोत आणि ते देखील छान तेलावर परतवून घ्यायचे. कारलं टोमॅटो छान मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. टोमॅटो नरम होण्यासाठी इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये पुन्हा एकदा आपण परतवून घेऊन पाच मिनिटं झाकण लावून ठेवून देणार आहोत. पाच मिनिटांनी झाकण उघडून बघायचं आहे. तर इथे बघू शकता टोमॅटो आपले छान परतले आहेत. तर त्यामध्ये हळद घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर थोडंसं तिखटही घालून घेणार आहोत.
हळद तिखट छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि छान परतवून घ्यायचं आहे. आणि परतवून घेतल्यानंतर त्यातच आपण काळं तिखटही घालून घेणार आहोत. काळं तिखट देखील छान परतल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर इथे आपली कारल्याची झटपट चटणी तयार आहे. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये ही कारल्याचीचटणी तयार होते. ही चटणी चवीला अजिबात कडू अशी लागत नाही, अतिशय खमंग अशी कारल्याचीचटणी लागते. ज्यांना कोणाला कारलं खायला आवडत नाही तेही अगदी आवडीने कारलं खातील. एक ऐवजी तरी दोन पोळ्या या कारल्याच्या चटणीसोबत नक्की खातील. कारल्याच्या चटणीचा व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर इथे आपली कारल्याचीचटणी रेडी आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. कारल्याच्या भाजीचा दुसरा प्रकार, चवीला अतिशय खमंग, अजिबात कडू न लागणारी पांढऱ्या कारल्याची भाजीची रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. भरलेलीकारली अगदी कमी साहित्यात आणि झटपट होणारी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पांढरी कारली घेतली आहेत, दोन कारल्या घेतल्या आहेत मी. भरली कारलीसाठी साहित्य बघणार आहोत. एक चमचा काळं तिखट घेतलं आहे, पाव चमचा हळद, चार लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, एक टोमॅटो, दोन मोठी मीडियम साईजची कारली, चवीनुसार मीठ. सुरुवातीला कारली स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि त्यातील वरचे जे काटेरी भाग आहेत ते खिसणीच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने हे सर्व काटेरी भाग काढून घ्यायचे आहेत. ही कारली चवीला थोडीशी कमीच, कडूपणा या कारल्याला थोडासा कमीच असतो. तर आपण याचे सर्व काटेरी भाग चाकूने काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता तुम्ही, सर्व काटेरी भाग चाकूने काढून घेतले आहेत. जराही काटेरी भाग या कारलेला लागत नाही हाताला. तर आपण यातील असं मधून असं कारल्याला कट करून घेणार आहोत. काटेचा भाग वरून काढल्यानंतर पुन्हा एकदा आपण कारलं स्वच्छ असं चोळून धुवून घ्यायचे आहे, जेणेकरून जो काही कडवटपणा आहे कारल्याचा तोही निघून जाईल. कारलं देखील चवीला अजिबात कडू लागणार नाही. अशा पद्धतीने चोळून धुवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता, मधून असा सुरीला सुरीने कारल्याला कट मारून घ्यायचा आहे आणि त्यातील सर्व बिया काढून त्यामध्ये असे मधून असे काप तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता, एका कारल्यामध्ये तीन तीन असे भाग तयार करून घेतले आहेत मी.
बारीक चिरलेला टोमॅटो घेतला आहे आणि त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. तर इथे भरली कारल्या करण्यासाठी बारीक चिरलेली कोथिंबीर, हळद घालून घ्यायची आहे आणि सोलापुरी काळं तिखट घालून घ्यायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या घरातील आवडीप्रमाणे लाल तिखट किंवा काळं तिखट वापरलं तरी चालेल. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. छान मसाला एकजीव करून घ्यायचा आहे हाताने. टोमॅटो अगदी हाताने कुस्करून घालून घ्यायचे आहेत. भरली कारली करत असताना थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त वापरायचं आहे. कढई ते मी तापवण्यासाठी ठेवली होती आणि कढईमध्ये दोन माप ते तीन माप असे तेल घालून घेतले आहे. त्यामध्ये ठेचलेला लसूण घालून घेतला आहे आणि त्यानंतर कारली आपण एक एक सोडून घेतली आहे. कारली सोडून घेतल्यानंतर आपण कारल्यामध्ये अजिबात पाणी न घालता कारली सुरुवातीला तेलावरच वाफून घ्यायची आहे आणि जो काही लसूणचा स्मोकी फ्लेवर आहे तो या कारल्यामध्ये उतरतो आणि कारलं हे चवीला अतिशय सुंदर असं लागतं. साधारण सुरुवातीला पाच मिनटं झाकण लावून ठेवायचं आहे आणि दुसरी बाजू पलटून घेणार आहोत. तर दुसऱ्या बाजूने हे पाच मिनटं आपण झाकण लावून ठेवून देणार आहोत. तर इथे बघू शकता दोन्ही बाजूने आपलं कारलं छान मऊसूद असं शिजलं आहे. तर इथे मसाल्यालाही रंग फार सुंदर आला आहे. इथे कारलं आपलं छान शिजलं आहे. तर उरलेला जो मसाला आहे आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत आणि त्यातच आपण अर्धी वाटी पाणी घालून मसाल्याचे मसाला ताटाला लागलेला स्वच्छ धुवून यातच आपण पाणी घालून घेणार आहोत आणि छान असं कारल्याची भाजी मिक्स करून घ्यायची आहे. पुन्हा आपण तीन ते पाच मिनिटांसाठी कारल्याची भाजी मंद आचेवर वाफवून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता कारल्याच्या भाजीला छान असं तेल सुटलं आहे आणि इथे आपली भरली कारली रेडी झाली आहे. तर इथे आपण गॅस बंद करून घेणार आहोत. तर इथे पांढऱ्या रंगाची खमंग अशी भरली कारली रेडी झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भरली कारल्याची भाजी आवडली असेल तर व्हिडिओला कमेंटमध्ये देखील सांगायला अजिबात विसरू नका. अशा पद्धतीची भाजी करचाल ना सगळेजणच आवडीने खातील.